नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामीसमर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर मला एका व्हिडिओमध्ये अशी कमेंट आलेली होती की ताई, बाळ होण्यासाठी कोणती सेवा करायची, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ खास बनवलेला आहे आणि अतिशय साधी सोपी सेवा आहे, पण श्रद्धेने केली तर त्या सेवेचे फळ आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. तर आपण जर सेवा करतोय, स्वामींची सेवा करत आहे, तर आपण दत्त संप्रदायामध्ये आहे आणि दत्त संप्रदायामध्ये येणं अतिशय भाग्यवान व्यक्तींच्याच नशिबात असतं. म्हणजे दत्तगुरू ज्यांना त्यांच्या सेवेमध्ये आणायचं असतं त्यांनाच ते घेऊन येतात, इतर कोणाचाही प्रवेश दत्त सेवेमध्ये होत नाही. तर अशीच एक प्रभावी सेवा आहे दत्तगुरूंची आणि आपल्या स्वामींना स्मरण करून ही सेवा करायची आहे आणि दत्तगुरू आपल्यावरती या सेवेने नक्कीच प्रसन्न होतील. तर आपल्याला तर माहीतच आहे की स्वामी आणि आपले दत्तगुरू यांच्यासाठी गुरुवारचा दिवस शुभ मानला जातो आणि या सेवेसाठी आपल्याला कोणत्याही महिन्यातला गुरुवार घ्यायचा आहे, त्या गुरुवारपासून ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा करताना सुरुवातीला पहिल्या गुरुवारी जेव्हा आपण सेवा करायला बसणार त्यावेळेला आपल्याला संकल्प करायचा आहे. पण संकल्प करण्याच्या अगोदर आपल्याला एक काम करून घ्यायचं आहे, ते म्हणजे एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती दत्तगुरूंची आपल्याकडे जर फोटो फ्रेम असेल किंवा छोटीशी मूर्ती असेल तर ती तिथे ठेवायची आहे आणि त्या अगोदर आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र चौरंगावरती अंथरून घ्यायचं आहे आणि नंतर तिथे फोटो आणि फ्रेम पूजायची आहे. तिथे आपण दत्तगुरूंच्या फोटोला स्वच्छ पुसून घेऊन तिथे त्यांना अष्टगंध लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, पिवळ्या रंगाची फुले, अगरबत्ती लावून मनोमन प्रार्थना करून घ्यायची आहे. प्रार्थना झाल्यानंतर आपल्याला तिथे अगोदरच आपण दिवा प्रज्वलित करून घेणार आहोत हे सर्व करण्याच्या अगोदर, कारण हा नियम आपल्याला पाळलाच पाहिजे. आणि शक्य असेल तर मिठाई घ्या, कारण आपण त्या दिवशी संकल्प करणार आहोत. पिवळ्या रंगाची मिठाई घ्या, केळी घ्या, केळी दत्तगुरूंना आवडतात, स्वामींना आवडतात, ते सुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता. आता आपल्याला दत्तगुरूंना अतिशय हृदयापासून नमस्कार करून घ्यायचा आहे आणि आपला संकल्प सोडायचा आहे. तर संकल्प कसा करायचा? संकल्प करण्यासाठी आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला अक्षता, हळदी कुंकू आणि एक फूल घ्यायचं आहे. त्यानंतर दत्तगुरूंच्या फोटोकडे बघायचं आहे आणि त्यांचे स्मरण करायचं आहे. त्यांना आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे. आपली इच्छा जर अशी असेल की मला मूल होत नाही आहे, तर असं बोलायचं आहे की दत्तगुरू, मला मूल होत नाही आहे, माझ्यामध्ये काहीतरी समस्या असतील, काही अडचणी येत असतील तर त्या तुम्ही दूर करा आणि मला मातृत्वाचं सुख द्या. अशा पद्धतीने त्यांची आर्ततेने प्रार्थना करायची आहे आणि मनोमन आपली इच्छा त्यांना व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करताना आपण जो संकल्प करणार आहे, म्हणजे तुम्ही एकवीस गुरुवार किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला जर सेवा करायची असेल तर तेवढे दिवस तुम्ही तिथे संकल्प त्यांना बोलून दाखवायचा आहे.
तर ही सेवा आपल्याला कमीत कमी एकवीस गुरुवारपर्यंत करायची आहे, म्हणजे एकवीस गुरुवार झाले पाहिजेत या सेवेमध्ये आणि जास्तीत जास्त तुम्ही कितीही ही सेवा करू शकता. तर एकवीस गुरुवार म्हणजे काय, तर आपण ज्या दिवशी ज्या गुरुवारी आपण संकल्प केला आहे त्या दिवसाच्या गुरुवारपासून एकवीस गुरुवारपर्यंत ही सेवा आपल्याला चालू ठेवायची आहे. म्हणजेच आपल्याला या सेवेसाठी पाच महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागू शकतो. आता हे सर्व झाल्यानंतर दत्तगुरूंचं एकदा स्मरण करायचं आहे, आपली इच्छा परत एकदा व्यक्त करायची आहे दत्तगुरूंजवळ आणि आपला जो संकल्प आहे तोही दत्तगुरूंना अतिशय मनोभावे सांगायचा आहे आणि ती इच्छा पूर्ण ब- करण्याबाबत त्यांना विनवणी करून आपल्या हातामध्ये जी अक्षता, फुले आणि हळदी कुंकू घेतलेला आहे ते तामणामध्ये सोडून त्यावरती तीन वेळा पळीने पाणी सोडायचं आहे. असा झाला आपला संकल्प. आता सेवा काय आहे, तर ही सेवा आपल्याला ज्या दिवशी आपण संकल्प केला आहे, ज्या दिवसापासून गुरुवारपासून आपण जो संकल्प केलेला आहे त्या दिवसापासूनच आपल्याला ह्या सेवेची सुरुवात करायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या दिवशी तर आपली पूजा मांडणी झालेली असते, य-, इतर कोणत्याही दिवशी पूजा मांडणी करायची गरज नाही, कारण त्या दिवशी आपण संकल्प करणार आहे म्हणून आपण ती पूजा मांडणी केलेली आहे. इतर दिवशी तुम्हाला पूजा मांडणीसुद्धा करण्याची गरज नाही आहे, फक्त ही सेवा करायची आहे. आणि ती सेवा म्हणजे अशी की आपल्याला दत्तगुरूंच्या समोर बसायचं आहे, देवाजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि बाजूला एक किंवा दोन अगरबत्ती लावून घ्यायच्या आहेत आणि त्या अगरबत्ती आपण जोपर्यंत संपत नाहीत तोपर्यंत आपल्याला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप सतत आणि अतिशय मनोभावे पूर्ण करायचा आहे. जोपर्यंत त्या अगरबत्त्या चालू आहेत तोपर्यंत आपल्याला हा जप, नामजप अतिशय मनोभावे पूर्ण करायचा आहे. आणि हा जप जेव्हा आपण करतो ना त्यावेळेला आपलं लक्ष फक्त दत्तगुरूंच्या फोटोवरती केंद्रित असलं पाहिजे. आणि हे करत असताना आपल्याला दरवाजा, बेल किंवा आजूबाजूला कोण काय कुजबुजतंय, कोण आजूबाजूला आवाज करतंय याकडे आपलं अशी अजिबात लक्ष असलं नाही पाहिजे आणि फक्त आपलं लक्ष दत्तगुरूंकडे असलं पाहिजे. दत्तगुरूंच्या फोटोवरती आपलं लक्ष केंद्रित करून आपल्याला हा मंत्र जपायचा आहे, त्यांना आर्द्रतेने हाक मारायची आहे. आणि यामुळे अनेक ताईंच्या समस्या, प्रॉब्लेम सुटलेले आहेत आणि आपले सर्वांचे प्रॉब्लेम जर असतील या पद्धतीचे मुलासाठी तर हे सुद्धा प्रॉब्लेम सुटण्यास सुरुवात होणार आहे. कारण एकाला जर अनुभव येत असेल या सेवेमुळे, प्रचिती येत असेल तर बाकीच्यांना नक्कीच येणार आहे. पण तुम्ही सेवा किती श्रद्धेने करता.
यावरूनच तुम्हाला ते फळ निश्चित होणार आहे. म्हणजेच आपल्याला ही सेवा जर आपण श्रद्धेने केली ना तर आपल्याला मुलासाठीच नव्हे तर आपली कोणतीही आयुष्यातील कोणतीही कठीण इच्छा असू दे तीसुद्धा आपली पूर्ण होणार आहे. तर ज्या कोणी ताई असतील त्यांना मातृत्वामध्ये अडचणी येत असतील तर तुम्ही ही सेवा प्लीज करून बघा आणि हा अनुभवसुद्धा शेअर करायला तुमचा विसरू नका. तर अशी होती ही सेवा आणि ही सेवा करून बघितल्यानंतर तुमचा हा प्रॉब्लेम शंभर टक्के सुटेल याची मी खात्री देते. आणि याच व्हिडिओमध्ये येऊन तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये जर तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल तर कमेंट्स करायला विसरायचं नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील एका नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.